नमस्कार, मी कोमल, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे पावसाचं वातावरण आमच्याकडे लागोसमध्ये. बघा, सकाळपासून पाऊस पडलाय आणि
सकाळपासून पावसाचं वातावरण आहे, पूर्णपणे पाऊस चालू आहे. तर आज काहीतरी असं स्पेशल खायची इच्छा झालेली आहे, तर काय बनवणार?
स्पेशल म्हणजे गरम काहीतरी खावंसं वाटतंय.
गरम गरम आणि असं चमचमीत, जे अं, वरण भात आणि पुण्याची याद.
तर आमच्याकडे भरपूर असे कोथिंबीर आहे, तर माझ्या मनात आहे कोथिंबीर वड्या बनवायचं.
ठीक आहे ठीक आहे. आज वड्या, वड्यांचा भेद, वडा नाही वड्या वड्या.
वड्या, कोथिंबीरीच्या वड्याची रेसिपी आज बघूयात आपण. चला तर आत्ताच फ्रीजमधून मी ही कोथिंबीर काढली आहे. बघा, मस्त ही एक गड्डीची अशी ही एक गड्डी एवढी कोथिंबीर आहे. तर ती धुवून घेणार आहे मी, मस्त वॉश करून कट करून ठेवतीये परातीमध्ये. तर कोथिंबीर वडीच्या वाटणासाठी मी घेतले इथे दोन असे लसूण, हे गावरान लसूण चुरगळून घेतले आहेत मी अशा प्रकारे. आणि अर्धा चमचा जिरे, ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. सर्व साहित्य मी आता यात छोट्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. ही कोथिंबीर स्वच्छ धुतली आहे आणि वड्यांसाठी चिरून घेत आहे. बाहेर धो धो पाऊस चालू झालाय आता. तर ह्या वड्या मला वाटते डिनर टाइम पर्यंत तयार होतील. तोपर्यंत चहा ठेवलाय मी गॅसवर आणि चहाचा आस्वाद घेणार आहे. मस्त ह्या पावसामध्ये गरमागरम चहा आणि रात्रीच्या जेवणात कोथिंबीर वडी. तर एकीकडे कोथिंबीर चिरून झाली आता आपली. आणि हे वाटण बघा, ठेचा, मिरची, जिरं आणि लसूण हे वाटून घेतले. यात आपण बेसन टाकणार आहे, मीठ टाकणार आहे, हळद आणि पांढरे तीळ आणि ओवा थोडासा, आणि हा ठेचा टाकायचा आहे. आणि बेसन मावेल एवढं टाकून आपण ह्याची वळकुटी करणार आहोत. आता यात मी टाकते बेसन, अंदाजे मी इथं हे तीन चमचे असे बेसन टाकून घेतलंय. नंतर चवीनुसार मीठ आणि हळद आता मी टाकते यात थोडासा ओवा आणि एक चमचा पांढरे तीळ आणि हे मिक्सरमधून काढलेलं वाटण हे टाकून घ्यायचंय. आता मी तेलाचा हात लावते ह्या भांड्याला. यात वळकुटी ठेवणार आहे मी बनवलेली.
ओके,
कोळपती काय असते मम्मा?
ही काय ही वळकुटी. आता व्यवस्थित परत एकदा शेप देते. अशी ही कोथिंबीरची वळकुटी तर यामध्ये आपल्याला ठेवायची.
छान दिसते रे, मस्त दिसते ना,
ही पण वळकुटी मी करून घेते आणि ह्या भांड्यात ठेवून देते.
मस्त वड्या आहे. ताजी कोथिंबीर आहे ना, आपण ते याच्यात आणलेली, सेलप्लास्ट मधून आणलेली आहे नाही?
नाही नाही, हे दुसऱ्या ठिकाणावरून घरी भाजीवाली येते ना, तिने दिलेली कोथिंबीर.
हो का? हां, अच्छा.
तर ह्या वळ वळकुट्या झाल्यात, आता भांड्यात ठेवल्यात. आता स्टीमरमध्ये लावायचं आपल्याला हे भांडं.
कमी टाकलं
काय करताय सुभाष?
अगं मॅगी करतोय, मॅगी.
मॅगीमध्ये पण.
आणि मग मला मॅगी खाऊशी वाटली मला आणि आदिशला, आणि त्याच्याबरोबर चहा, मस्तपैकी चहा, आणि मग संध्याकाळी वड्या वड्या.
पाणी. श्रेयस काय करतोय?
पाणी टाकतोय एक्स्ट्रा त्याच्यामध्ये. मॅगी खाऊशी वाटली, वातावरण मस्त आहे ना बाहेरचं, त्याच्यामुळे जरासं तोंडाला पण चव आली पाहिजे.
हम्म, अजून पण पाऊस पडतो बाहेर.
भरपूर आहे पाणी याच्यात, गरम पाणी टाकायला लागेल नंतर, थंड पाणी नाही चव येणार, टेस्ट नाही.
बरं, हे काय करताय तुम्ही?
बस बस बस, थंड पाणी टाकले याच्यात आदिशने.
भडका भडका उठवताय काय?
का आदिश काय करतो काही कळत नाही, त्याची स्टाईल वेगळी आहे. थंड पाण्यामध्ये मॅगी बनवायची स्टाईल आहे
तर इथं तुमची मॅगी आहे, इथं माझा चहा उकळतो एकटीचा.
तुला कळत नाही, मला जास्त पाणी लागतो.
एकटीचा. याच्यामधलं दोन सिप माझ्या, एक सिप माझी.
पा माझ्या मॅगीमध्ये मला माझं जास्त पाणी लागतं जरा.
ओके ओके,
मला
जरा जास्त लागतंय.
हा
पिला आवडतं.
मग पाणीच पी ना थंड,
आणि हे वड्यांसाठी मी पाणी उकळवतीये, मग यात वड्या ठेवणार आहोत आपण स्टीम करण्यासाठी. काय रे, काय चाललंय तुझं? वरतून वरतून पाणी टाकतोय.
टेस्ट नाही येणार आदिश त्याला.
येणार
थंड थंड पाण्या पाणी टाकल्यावरती याला टेस्ट नाही येणार,
येणार का?
येतो येतो.
टेस्ट जाणार त्याची तुझी. त्यापेक्षा गरम करून टाकलं असतं ना तर अजून चांगले टेस्ट आली असते त्यांना.
कळत नाही.
दादाला काय कळत नाही, तुला सगळं कळतं का?
वाव, मेरा
नाही, पण मला मा- माझी मॅगी बनवायची स्टाईल वेगळी आहे, डॅडाला कळत नाही.
तुझी मॅगी बनवायची स्टाईल वेगळी का? काय प्रॉब्लेम नाही.
पण माझी पण वेगळी स्टाईल आहे, मी माझ्या स्टाईलने बनवतोय.
मी मा- मी माझ्या स्टाईलने बनवते कारण की मी खाणार आहे.
मी पण खाणार आहे त्याच्यात, मी पण वाटेकरी आहे तुझ्या मॅगीमध्ये.
तुम्ही एक घोट चहा पिणारे आणि
मग दुसरी मॅगी.
आणि दोन दोन नाही एवढी मॅगी मी खाणार आहे आणि त्यात चहा तर दोन सिप मी घेणार आहे.
दोन दोन स्पून एवढी मॅगी खा. अच्छा चला, माझ्या चहामध्ये मी दूध टाकतेय.
दूध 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 दूध.
आहा, काय दिसती मॅगी तुमची?
हात नको ठेवू चुकून त्या भांड्यावर भाजायचं.
नाही बाबा, नाही ठेवत.
गरमागरम मॅगी
आता हे माझं पाणी थोडं गरम झालंय. हा, तर यामध्ये आता मी उकळलं नाही, थोडं गरम झालंय, आताच ठेवून देते मी माझ्या
उकळलंय आता, गरम झालंय.
बंद होईल आता थोड्या वेळात.
कोथिंबिरीच्या वड्या.
कोथिंबीरीच्या वड्या भारी
अरे देवा, नीट बस बाबा.
बसलं? थांब थांब, मी हेल्प करतो, थांब.
हा करा करा. चला, झाकण पण लावा आणि झाकण कुठे गेलं?
हा हा हा, हे पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात.
हा धरा, झाकण पण ठेवून द्या. पंधरा ते वीस मिनिटं आता आपल्याला स्टीम करून घ्यायच्यात या कोथिंबीरीच्या वड्या, म्हणजे वळकुट्या.
बसलंय का ते झाकण?
चहा पिणार मी मस्त पावसाच्या वातावरणात बसून बाहेर बेंचवर आमच्या बाल्कनीमध्ये. झाली का आधीच तुझी मॅगी?
होतच आली.
होतच आली ना, मस्त दिसते. काय रे अजून परत पाणी?
मला मला आवडतं तू.
हा बरं बरं ठीक आहे,
पाणी जसं कमी होतं जसं जसं बॉईल होत होतं.
बरं बरं. अरे
मला म्हणतात दोन मिनिटां दोन मिनिटांनी बनती दहा.
जरा मिक्स तरी कर काहीतरी घेऊन. हा मिक्स कर, जरा व्यवस्थित मिक्स कर बाबा, म्हणजे छान सगळीकडं फ्लेवर जाईल ना त्याचा.
मला करून पण झालं. मी मिक्स करायला गेलो तर तू का मध्ये पड.
तू फक्त मध्ये मध्ये केलं, व्यवस्थित करू दे ना. हा झालं.
बरं बाबा बरं.
आणि माझा चहा उकळला इथे. वाव. हा चला, आता मी गॅस बंद करते.
उकळ उकळ उकळ.
उकळला उकळला चहा सांडलाय, आपण पुसून घेऊ, काही हरकत नाही.
होतच नाही का?
होतच नाही.
तर पावसाच्या थंडगार वातावरणात आता आम्ही बसलो इथे चहा प्यायला आणि मॅगी खायला. हा माझा चहा,
आणि मॅगी विथ पार्ले टोस्ट.
पार्ले टोस्टी.
चहा, मॅगी अँड अँड पार्ले टोस्ट.
चहा पडायचा बाबा हळू.
हम्म कसा आहे मॅगी? कसा आहे चहा? चहा कसा आहे तुमचा?
माझा चहा तर मस्तच आहे, खूप छान आहे.
मॅगी तर एक क्लास आहे, first class.
First class Maggi, really?
आणि पाऊस तर वाढलाच तिकडे.
वा, पाऊस वाढलेला आहे. वा, पाऊस पाऊस वाढलेला आहे आता. पहा कसा पाऊस दिसतोय ते. धो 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 असा पाऊस पडलेला पडतोय आता. हे भगवान, हे बारिश रुका दो भगवान. धो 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 पाऊस चालू आहे आता सध्याला इथे. पहा आमचे शेजारी पहा, दोन दोन गाड्या लावून बसलेले आहेत घरामध्ये, बाहेर कुठेच गेलेले नाहीयेत. आणि आम्ही आता मस्तपैकी पावसाचा आस्वाद घेतोय. चहा, मॅगी आणि पावसाचा आनंद याच्यातच आहे जीवन.
पावसाचा आनंद आणि चहा आणि मॅगीचा आस्वाद.
चहा आणि मॅगीचा आस्वाद. मॅगी बच्चा, कशी आहे मॅगी तुमची?
एक नंबर, एक क्लास.
एक नंबर आहे, फर्स्ट क्लास, दुसरा क्लासच नाहीये.
हो हो, first Class, first class.
Enjoy enjoy. पण पण तुला मॅगी का आवडते? काय रिझन तुझं काय त्या मॅगी खाण्यामागचं?
चांगली लाग.
चांगली लागते म्हणून? आणि तू नरुटो झालाय आज. नरुटो गोकू झालाय, गोकू.
नारुटो नाहीये, गोकू आहे.
गोकूला मॅगी आवडते पहा. गोकुला मॅगी आवडत आहे आणि गोकू आनंदाने मॅगी खात आहे.
आणि आता आपल्या कोथिंबीरच्या या वळकुट्या वाफून झाल्यात. बघा अशा दिसतायत छान. वड्या पाडून घेते कोथिंबीरीच्या. अशा प्रकारे आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. साधारणतः हा आकार असायला हवा, इतपत जाडसर असा. आणि मग आपण या वड्या तळून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय पण करू शकता या वड्यांना. आता माझ्या सर्व वड्या ह्या कट करून झालेल्या आहेत. मी या फ्राय करून घेणार आहे. आमच्या घरी डीप फ्राय नाही करत या वड्या, तर मी या शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता वड्या फ्राय करण्यासाठी मी घेतला आहे इथे एक छोटासा पॅन. त्यामध्ये मी टाकून घेणार आहे तेल.
तर कमी तेलामध्ये मी या वड्या फ्राय करून घेणार आहे. पण तुम्हाला जास्त कुरकुरीत वड्या पाहिजे असतील तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. आता तेल चांगलं गरम झालंय तर मी या पॅनमध्ये वड्या टाकते एक एक करून आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवते. तर वड्या आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवर अशा प्रकारे तळायच्यात. तर दुसरी बाजू पण मी तळून घेते अशी. आणि वड्या माझ्या दोन्ही बाजूनी छान तळल्या गेल्या आहेत कमी तेलामध्ये. तर मी आता काढून घेते. एक वडी थोडीशी कच्ची आहे त्यामुळे ती ठेवतीये बघा. आणि जरी काढून घेतलं तरी कुकिंग प्रोसेसमध्ये असतात, बघू शकता तुम्ही, त्यामुळे त्याचे बबल्स दिसतात. आणि ती वडी जास्त करपून देऊ नये यासाठी मी आता काढून घेतली आहे. खूप इझी पडतं फोकणे अशी काढून घ्यायला बघा. आणि ही एक वडी आहे, ती छान मी भाजून घेते कारण तिची शेवटी टाकली होती त्यामुळे व्यवस्थित झाली नाही आहे. आणि बाकीच्या वड्या पण मी अशाच तळून घेते आता. आणि अशा प्रकारे सर्व वड्या मी तळून काढल्या आहेत. या बघा आपल्या वड्या कोथिंबीरीच्या मस्त छान अशा कमी तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. याचा क्रिस्प बघा तुम्ही, आवाज येतोय, छान क्रिस्पी झाल्यात आपल्या वड्या.
वातावरण कसं मस्त आहे. या वातावरणामध्ये आता वड्या तळून काढलेल्या आहेत आणि आता थोड्या वेळातच आम्ही जेवणाचा स्वाद, जेवणाबरोबर याचा स्वाद घेणार आहे. तर मी एकदा एक वडी खाऊन आता इच्छा झालेली आहे खूपच, म्हणजे अशी असं असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे की ते खाऊन कसं आहे पाहूया.
हम्म.
एक वडी कशी लागते ते.
हम्म. छान झालेले आहे. ॲक्च्युली याच्यातला जो स्वाद जो आहे ना, म्हणजे ते वड्यांचा जो क्रिस्पी झालेले आहेत एकदम, आणि त्याच्यामधला तो फ्लेवर जो आहे ना एकदम आतमध्ये उतरलेला आहे.
हम्म.
तेल वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे.
हम्म.
बरं झालं तो फ्राय नाही केला, कारण की शालो फ्रायमध्ये कसं जरा तेलकट पण लागत नाही आणि असं ते मस्त लागतं. टेस्ट वड्यांची जी प्युअर टेस्ट आहे ना, ती प्युअर टेस्ट येते.
तरी क्रिस्पी झाल्यात ना, आवाज पण आला बघा.
क्रिस्पी झालं एकदम, क्रंची, हां क्रंची लागते असं मस्त झालं ते टेस्ट एकदम.
तर वातावरण असं आणि सुभाष एन्जॉय करतायत कोथिंबिरीच्या वड्या बघा.
या वातावरणात या वातावरणात या वड्या ज्या आहेत ना खूप टेस्ट देऊन जातात, कारण की भरपूर असं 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 काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली होती. त्यामुळं आता जेव जेवताना या वड्या आणि वरण भात आणि मस्त लागन, एकदम मस्त बेत बनणार आहे.
हां, आज जेवणाचा मेनू काय आमच्याकडे कोथिंबीर वड्या, मूग डाळीची आमटी आणि भात, चपाती आणि आपल्या दोघांसाठी भाकरी.
हम्म. हम्म, करेक्ट.
चलो बाय.
मस्त, छान
तर एन्जॉय करा तुम्ही वड्या.
एन्जॉय करा वड्यांबरोबर आणि तुम्ही पण बनवायचा प्रयत्न करा.
हां, अशी रेसिपी आजची. हां.
ॲक्च्युली शालो फ्राय करा, पण ते डीप फ्राय नका करू. डीप फ्रायमध्ये कसं कधी कधी तुटण्याचं पण शक्यता असते वड्या, आणि ते तेलकट खाणं शरीरासाठी चांगलं नाही आहे जास्त पण, त्यामुळं.
हम्म. तर अशी ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करा घरी माझ्या कोथिंबीर वड्यांची. आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला Subhash, bye bye.
Bye bye, see you next vlog.